अ, Parbhani ब्रह्मपुरी येथे आपण आहोत. अ, एका शेतकऱ्याचे अवधूत जाधव माझे सरपंच, आपण त्यांना भेटलो आहोत. अ, अ, जाधव साहेब, हे जे कर्जमाफी, अ, देवेंद्र फडणवीस साहेबांना असं सांगितलं होतं निवडणुकीच्या आधी की आम्ही तुमची संपूर्ण सातबारा कोरी करू शेतकऱ्यांची, तुम्ही आम्हाला अ, निवडून द्या, आम्ही तुमची संपूर्ण सातबारा कोरी करू. याबद्दल तुमचं काय मत आहे?
पहिली गोष्ट तर आम्हाला शेतकऱ्याला, आपल्या सगळ्या शेतकऱ्याला प्रश्न असा पडला आहे की शेतकऱ्याच्या मुळावर एवढं सरकार उठलेच कशामुळं? नेमकं शेतकऱ्यानं त्या सरकारचं नेमकं वाईट काय केलंय? सत्तेत यायच्या अगोदर शेतकऱ्याचा एवढा पुळका दाखवतात की खैरातची अशी टोपली भरून दिल्यासारखी आश्वासनं देतात, जाहीरनाम्यामध्ये सुद्धा त्याने दिले असं मोगम बोलण्यापेक्षा बी. आणि आता निवडून आल्याच्या नंतर राज्यात केंद्रात सत्ता असताना शेतकऱ्यावर एवढं दुर्लक्ष आहे, एवढं मुळावर उठलेत की शेतकऱ्याची एकही बाजू त्यानं भक्कम अशी लावून धरलेली नाही.
एक दोन हजार चोवीसचा जो अ, विमा पण आहे ॲग्रीम, पंचवीस टक्के ॲग्रीम, तो पण अ, शेतकऱ्यांना अ, दिला नाही आणखीन, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, विमा कंपनीचं आणि शासनाचं साटलोट आहेच असं म्हणायला काहीच ना करता येत नाही, कारण विमा कंपनीसोबत साटलोट नसेल नसलं नसतं तर सरकारनं त्याच्यावर काहीतरी जोर लावला असता किंवा ते द्यायला भाग पाडलं असतं. आज लोकशाही राहिली नाही, लोकशाही मार्गाने विमा पेंटिंग मध्ये राहिला म्हणून शेतकऱ्यांना जर रस्त्यावर उतरलं तर त्याला मदत टाकतेत, त्याच्यावरच गुन्हे दाखल करतेत. विमा नाही, कर्जमाफी नाही, शेतकऱ्याच्या कुठल्या मालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, हरभऱ्याला भाव नाही. शेतकऱ्यांना कुठलं जे पीक पेरलं पेरलं की बाहेरून तिकडून आयात निर्यात त्यांची चालू होती. मग आपल्या राज्यातल्या आपल्या देशातल्या शेतकऱ्याकडे किती स्टॉक आहे, किती त्याचं ते उत्पन्न व्हायलंय, त्याचा अंदाजा लाव लावायचा सोडून अगोदर बाहेर देशातलं आयात निर्यात वर जास्त भर देतात आणि आपला विचार करीत नाहीत. त्यांना कर्जमाफी पेंटिंग मध्ये ठेवली, विमे किती वर्षाचे पेंटिंग मध्ये ठेवले, विमा पेंटिंग मध्ये ठेवणं याचा अर्थ तुम्ही कंपनीला, कंपनीच्या मोठ्या लोकांना अजून मोठं करणं आणि शेतकऱ्याला मातीत घालणं.
बरोबर.
आता विमाचे निकष असे आहेत की शेतकऱ्याला ते भेटायलाच पाहिजे, पन्नास टक्के आणेवारी निघाल्याच्या नंतर शेतकऱ्याला कोणी हालतीत ते विमा भेटायला पाहिजे. पण कुठल्या विमा सगळे विमे पेंटिंग मध्ये.
अ, शेतकऱ्याला तुम्ही या माध्यमातून अ, काय आव्हान करणार शेतकऱ्यांना?
नाही, शेतकऱ्याला एकच माझं आव्हान आहे की शेतकऱ्यानं शेतकऱ्यासाठीच रस्त्यावर उतरावं लागणार आहे. शेतकऱ्याला वाली कोणी राहिलेला नाही, विरोधक नाही ना सत्ताधारी नाही. कोणी पुढे झालं की त्याला त्याची काही डाळ शिजत नाही. शेतकऱ्याला वाटते प्रत्येक वेळेस कोणीतरी पुढे व्हावं, आपण एकही माणूस शेतकऱ्यासाठी कोणी बोलायला तयार नाही. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःहून रस्त्यावर उतरणं आणि ह्या सरकारच्या मानगुटी पाय देणं आणि आपला न्याय हक्क मिळवून घेणं, याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
आ, निवडणुकीच्या आधी जे त्यांनी अ, सांगितलं होतं की पंधराशे रुपयावरून आम्ही जी लाडकी बहीण योजना आहे जी पंधराशे रुपये अ, देत होते, तर त्यांनी म्हणले होते की निवडून आल्याच्या नंतर आम्ही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, पण ते एकवीसशे रुपये निवडून आल्याच्या नंतरही आणखीन लाडक्या बहिणीला दिलेले नाहीत. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, खरं तर ते आता बऱ्याच लोकांना कळालं नाही की ते एक चॉकलेट आहे, सगळा जुमला आहे. ते एवढे फुकटे पैसे सरकार कोणालाच वाटू शकत नाही. जर एवढ्या आपल्या काबाड कष्टाचा पैसा मालाचा भाव देऊ शकत नाहीत, विमा देऊ शकत नाहीत, तर त्या फुकट्या योजनेचे पैसे आपल्याला काय देणार? हे शक्यच नाही. फक्त ही निवडणूक जिंकण्यासाठी त्यांना खूप धास्ती होती की आपलं सरकार येत नाही, म्हणून त्यांना आपल्या माता भगिनीला थोडंसं भूलथापा देण्याचं काम केलंय. आणि ते त्या महिलाला थोडं लक्षात नाही येत काही गोष्टी. हे बनेल लोक आहेत, त्यांनी विश्वास ठेवला की हे आपल्याला एकवीसशे रुपये करते, पण असे कुठलेही पैसे सरकार देऊ शकत नाही. कारण कुठलंही प- सरकार जर आलं तर अशा फुकट्या योजना त्यांना करायला नाही पाहिजे, केल्या तरी त्या झापत झापणाऱ्या नाहीत.
Parbhani ब्रह्मपुरी M D Guru news. अ, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना काय वाटतं त्यांनी कमेंट करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सांगावं.